सर्व Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्समधील घटक संच 11 मधील शेवटची प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. आतापर्यंत आपण प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. याही प्रश्नमंजुषेची उत्तरे आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चला तर मग 11 मधील 4 अंगणवाडीतील शिस्त आणि भाषा यावरील प्रश्नमंजुषा आपण ओपन करूया. अटेम्प्ट क्विज 9 वर आपण क्लिक करणार आहोत. आता आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन होणार आहे. बघा, ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 3, 4, 5, 6, 7, 7 प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. बघून घेऊ शकतात आपण, एकूण 7 प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये आहेत. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 वर जाऊया आपण. स्वयंशिस्त यशस्वी जीवनाचा पाया समजला जातो कारण सोबतीचे लोक व मित्र चांगले म्हणतात. 2. स्वयंशिस्तीमुळे जीवन कौशल्ये, चांगले गुण व सवयी विकसित होतात. 3. स्वयंशिस्त असेल तर सैन्यात किंवा पोलिसात जाता येते. 4. पालकांनी व शिक्षकांनी सांगितलेले असते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येईल ऑप्शन क्रमांक 2, स्वयंशिस्तीमुळे जीवन कौशल्ये, चांगले गुण व सवयी विकसित होतात. ऑप्शन क्रमांक 2 वर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, अंगणवाडीमधील मुलांना स्वयंशिस्त लावण्याची सर्वात महत्त्वाची जबाबदारी कोणाची असते? 1. मुलांचे पालक, 2. मुलांचे मित्र, 3. Anganwadi ताई, 4. मुलांचे नातेवाईक. अशा प्रकारची 4 ऑप्शने आपल्याला दाखवण्यात आलेली आहेत. त्यांनी अंगणवाडीतील मुलांना स्वयंशिस्त लावण्याचे सांगितलेले आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर असणार आहे Anganwadi ताई, ऑप्शन क्रमांक 3. चला तर मग ऑप्शन क्रमांक 3 वर आपण क्लिक करणार आहोत. आता जाणार आहोत आपण प्रश्न क्रमांक 3 वर. स्वयंशिस्त लावायला अंगणवाडीमध्ये कसे वातावरण असावे? 1. अतिशय कडक वातावरण, 2. सैनिकी शिस्त वातावरण, 3. अतिशय मृदू वातावरण, 4. प्रेम आणि आदर आधारित वातावरण. अशा प्रकारचे 4 ऑप्शन आहेत. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, प्रेम आणि आदर आधारित वातावरण. 4 वर आपण क्लिक केलेलं आहे. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 4 वर. Anganwadi ताईंना शिस्तीचे नियम आवश्यक आहेत काय?
Anganwadi ताईंना शिस्तीचे नियम आवश्यक आहेत का? तर ऑप्शन बघा, नाही, कधीही नाही. 2 होय, 3 सांगता येत नाही, 4 ताईंना वाटेल तेव्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे होय, ऑप्शन क्रमांक 2. चला आता पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 5वा, शिस्त लावताना कोणत्या गोष्टी टाळायला हव्या? 1 शारीरिक शिक्षा देणे, 2 सर्वांसमोर अपमान करणे, 3 इतरांसोबत तुलना करणे, 4 वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 वर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6वा, Anganwadi ताईंनी शिकवताना कशी भाषा वापरावी? 1 सोपी व स्पष्ट भाषा, 2 शास्त्रीय भाषा, 3 पुस्तकामधील भाषा आणि 4 वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सोपी व स्पष्ट भाषा. चला सोपी व स्पष्ट भाषा यावर क्लिक करूया. आता आपला आहे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, बोलताना मुलांच्या पहिल्या नावाचा वापर केला तर काय होते? बोलताना मुलांच्या पहिल्या नावाचा वापर केला तर काय होते? बघा, विद्यार्थ्यांमध्ये नैसर्गिक आपलेपणा निर्माण होतो. ताई व विद्यार्थी हे नाते घट्ट होत जाते. ताईंकडे अधिक लक्ष देण्याची प्रेरणा मुलांमध्ये निर्माण होते आणि 4 वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर देणार आहोत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. चला तर मग वरीलपैकी सर्व या ऑप्शनला क्लिक केलं. आता आपण सातही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण करणार आहोत सबमिट. उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार, त्यानंतर सबमिटवर क्लिक करणार. आपल्यासमोर आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे आपण आता बघणार आहोत. बघा, 7 आउट ऑफ 7 सातही प्रश्नाची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. बघून घेऊ शकतात आपण, सातही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. बघा, सातही प्रश्न बरोबर आलेले आहेत आपले. अशाच प्रकारचे घटक संच आपण सोडवून आपल्यापर्यंत प्रश्नाची उत्तरे घेऊन येत असतो. इथं आपली घटक संच 11ची शेवटची प्रश्नमंजुषा संपलेली आहे. आता यापुढील प्रश्नमंजुषा ही घटक संच 12वर असणार आहेत, जे की शेवटचं घटक संच आहे. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि हां, कमेंट्स करायला विसरू नका. हां, धन्यवाद.